एका स्टार्टरवर दुसरा स्टार्टर फ्री.
हा जिताडा फिश रेडी झालाय.
मँगो मस्तानी आणि आमरस. आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. क्रॅब आहे, जिताडा आहे, बेबी सुरमई आहे, Paplet आहे. आहा, होय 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 होय. खरं तर ना मी तंदुरी खाणार नव्हते, त्याच्यामध्ये पण आतमध्ये पर्यंत मसाले छान मुरले. ना बघा मासा पहा, आहा हा हा. मी हाय कोली न सोली ना डोली ना मुंबईच्या किनारी, हानतीन कोली घालन गोली ग चल जाऊ बाजारी.
कोली सोलीन डोलीन मुंबईच्या किनारी, कोळीन खायलन गोलीन चाल जाऊ बाजारी.
बाजारी नाही, थांबा थांबा, मी हाय कोलीलाच परत यायचंय, कारण इतक्या छान छान माशांचा आस्वाद जो घ्यायचाय. मग मंडळी, मी हाय कोली आहे नौपाड्याच्या येस, 3 पेट्रोल पंप जवळ.
3 पेट्रोल पंप मध्ये.
हे बघा, मी हाय कोली. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त Crazy foodie ranjita. मी आज आली आहे ठाण्याच्या मी हाय कोळी रेस्टॉरंट मध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की मी हाय कोळी मधले मासे मला किती प्रिय आहेत ते. आणि मी असं ऐकलेलं आहे की इथे चालू आहे 1+1 ऑफर. पण काय आहे ही 1+1 ऑफर? चला आज जाऊया आणि आपण जाणून घेऊया. चला चला या लवकर, चला या लवकर. आत आल्यावर इतका छान सुगंध येतो ना जेवणाचा की या जेवणाच्या सुगंधानेच भूक अशी चाळवली जाते. बघा. नमस्कार ताई, कशा आहात?
हाय, नमस्कार, कसे आहात?
मी मस्त ठणठणीत. एवढं व्हरायटी आहे मी हाय कोळीमध्ये की एकदा खाऊन असं संपणार नाहीये ते, पुन्हा पुन्हा तुम्हाला यावंच लागतं.
हो, नक्की.
म्हणजे असं होतं की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. मग आज काय स्पेशल आहे?
आता आम्हाला 14 इयर्स कंप्लीट होत आहेत. हां, हो, येस,
अच्छा, 14 वर्ष पूर्ण होतात मी हाय कोळीला. आणि आपलं 14 वर्षापासून इथेच आहे Restaurant.
हो, सेम.
अरे वा, क्या बात आहे. सेम प्लेसवरती 14 वर्षांपासून हे Restaurant आहे आणि 14 वर्षांपासून हे आपल्या सगळ्या खवय्यांच्या सेवेत आहेत.
हो हो, आता आमचे 3 आहेत.
हा,
फ्युचर प्लॅनिंग आहे एक्स्ट्रा.
ते माझ्यासारखं जर खवय्या कुठे गेला आणि त्याला मिहाय कोळीची आठवण झाली तर त्या तिकडे ते पदार्थ मिळाले पाहिजेत नाही का?
हो, मासे मासे बघत तो इथे आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे, तो मिहाय कोळीमध्ये गेलाच पाहिजे.
करेक्ट.
बरोबर. तर छान प्रसन्न असा अँबियन्स असतो, खूप सुंदर असं इकडचा अँबियन्स आहे. म्हणजे जे मी नेहमी बघत असते ते असे पितळेची सगळी भांडी ह्या सगळ्या.
हो, आम्ही थोडीशी ते कोळ्याचं जुनं घर त्या हिशोबाने ते थोडंसं ठेवलेलं आहे.
अच्छा, मग ती फील पण आलं पाहिजे इथे आल्यानंतर. कोळ्यांच्या आपण घरी आलेलो आहोत, बाहेर कोयता लावलेलाच आहे.
काती आहे ऍक्च्युली.
<laughs> काती, काती मासे कट करायची ना.
हो, काती मासे कट करायची.
ओके ओके, हा कोयता नाही, काती. आणि इथे मस्त छान रिवॉर्ड्स तुम्हाला मिळालेले आहेत, अवॉर्ड्स आहेत.
हो, लास्ट 14 इयर्स पासून आहोत तर असल्याचा काहीतरी फायदा पण झाला पाहिजे.
बरोबर. 14 वर्ष पूर्ण होत आहेत मी हाय कोळीला. तर मला तुम्हाला असं विचारायचं की हा जो तुमचा प्रवास आहे 14 वर्षांचा, तो कसा आहे?
ॲक्च्युली आम्हाला म्हणजे मला आणि माझ्या मिस्टर आम्हाला दोघांनाही रेस्टॉरंटचा एक्सपिरियन्स नाही आहे, पण आम्ही आमच्या आजीची चव ही ती कस्टमरला द्यायची आहे आणि ती कंटिन्यू कशी राहील यासाठी आमचं कंटिन्युअसली मागे त्याचं इंजिनिअरिंग चालू असतं.
हा, अरे वा, सिम्पली होमली फूड.
हो,
जसं की तुम्ही मागे बाहेर लिहिलेलंच आहे, त्याची पाटीच आहे.
simple and homely food, correct.
आणि आजीची जी रेसिपी आहे ती तुम्ही कंटिन्यू करताय.
कंटिन्यू करतो आहे. हो
तर चला आता आपण किचनमध्ये जाऊया का?
हो, चालेल.
चला. मी हाय कोळीच्या किचन मध्ये मी आलेली आहे. माझ्यासोबत आहेत अंकुश. नमस्कार.
नमस्कार.
मग आज काय मासे खाणार आहोत आम्ही?
आज सुरमई, पापलेट, हलवा, रावस, बोंबील, बांगडा, कोलंबी.
म्हणजे मला असं वाटतं की आपण जर मार्केटमध्ये जातो ना तर भरपूर असे मासे मिळतात पाहायला, तसे मला वाटतं mi hi कोळीमध्ये पण भरपूर मासे पाहायला मिळतात.
हां, हो हो.
तर चला या पाहूया, आता किचन मध्ये आहोतच आपण. अच्छा, हे पॅकिंग करत आहेत का?
काही क्लिनिंग करून पॅकिंग केली.
अच्छा, ओके ओके. आणि इथे बघा मच्छी फ्राय करत आहेत. हे काय सुरमई फ्राय, आणि सुरमईचा पीस पहा किती मोठा आहे तो.
हा, सुरमई.
mi hi कोळीच्या करता धरत्या मनीषाताई आता आहेत माझ्यासोबत किचन मध्ये. तर आज काय शिजणार आपल्या किचन मध्ये?
आज जिताडा आहे, बेबी सुरमई आहे, पापलेट आहेत, क्रॅब आहे, सुरमई आहे.
सुरमईची साईज पण अगदी मोठी आहे.
हो, पाम साईजच्या पेक्षा पण मोठी आहे थोडीशी.
मोठी आहे हो, पाम साईजच्या पेक्षाही मोठी आहे. आणि हे मॅरिनेट करून ठेवतो का आपण?
हो, मॅरिनेट आता आज वेनसडे आहे ना, त्यामुळे मग आपण ती थोडी तयारी करूनच ठेवतो आणि कस्टमर्स आले की आपण लगेच सर्व्ह करायला चालू करतो.
अच्छा, पण वेळ नसतो थांबायला अजिबात, पटापट टेबलवरती ऑर्डर आली पाहिजे, बरोबर की नाही?
वेळ नसतो. हो.
आणि तुम्हाला माहिती का इकडची मला स्पेशल तुमची ती सुरमई खूप आवडते, ती मसाला फ्राय असते ना, अख्खी सुरमई अशी मस्त.
हां, हां.
लास्ट टाइम मी बेबी सुरमई, आ हा काय टेस्ट असते हो, तुम्हाला काय सांगू मी, अजूनपर्यंत ती चव आहे ना अशी जिभेवर रेंगाळते.
बेबी सुरमई.
म्हटलं आता परत एकदा जरा जिभेची चोचले पुरवायला पाहिजे, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया जरा मनीषा ताईंना भेटायला.
नक्की.
क्रॅब आहे, जिताडा आहे, बेबी सुरमई आहे, पॉपलेट आहे आणि कोळंबी पण आहे. हे बघा कोळंबी पण मॅरिनेट करून ठेवले, छान आहे बघा. सगळे मासे व्यवस्थित मॅरिनेट करून, कारण मॅरिनेशन जेवढा वेळ होता तेवढी जास्त छान चव येते जेवणाला, नाही का?
ते करेक्ट. येस.
आज आपण स्पेशल काय खाणार आहोत त्याच्यामध्ये?
स्पेशल जिताडा आहे. तुम्हाला जिताडा बार्बेक्यू करून देऊ शकते, फ्राय पण करून देऊ शकते.
हा, अच्छा, ओके.
तुम्ही
म्हणजे बार्बेक्यू पण आहे आपल्याकडे.
हो, बार्बेक्यू पण आहे.
म्हणजे तसं तर मी ऐकलंय की mi hi कोळीचा जो मेनू आहे तो खूपच मोठा आहे, फक्त तुम्ही ऑर्डर द्या, काय हवंय ते सगळं आपल्याला मिळून जातं, बरोबर ना?
करेक्ट.
आता 14 वर्ष झाले आहेत mi hi कोळीला, आणि मी पण असं ऐकले mi hi कोळीचं की तुम्ही काहीतरी नवीन सुरुवात केली आहे अजून एक.
बेसिकली हे पॅकेट्स सुरू केले आहेत. याला 9 मंथची शेल्फ लाईफ आहे. म्हणजे mi hi कोळी जे बनवतो तेच त्याच्या पॅकेटमध्ये टाकताय आणि याला 9 मंथची शेल्फ लाईफ आहे.
हा, अच्छा
आणि बेसिकली याचा प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, म्हणजे झिरो प्रिझर्वेटिव्ह आहेत.
अच्छा, हा, मग ते 9 मंथ कसे काय राहतात?
त्याला पावडर फॉर्ममध्ये केलं आहे, म्हणजे त्याला डिहायड्रेट सारखं केलं, त्यातलं वॉटर कंटेंट काढलं आहे, त्यामुळे त्याच्यात बॅक्टेरिया फॉर्म होत नाहीत आणि मग त्याची शेल्फ लाईफ 9 मंथ्स वाढते.
ओके, अरे वा, क्या बात आहे. म्हणजे mi hi कोळी आपल्या भारतातच नाही तर भारताच्या बाहेरही वापरू शकतात, नाही का?
हा, म्हणजे एक मराठी ऑडियन्ससाठी हे थोडं टार्गेट केलेलं आहे की आपले ॲक्च्युली आपले प्रोडक्ट दिसत नाहीत.
ओके, मग ह्याच्यामध्ये काय काय आहे?
म्हणजे उदाहरणार्थ भरली वांगी जी आहे ते ॲज सच मार्केटमध्ये दिसत नाही.
अच्छा अच्छा, भरलेली नाही, हो हो,
हां, तर मग एक प्रोडक्ट आहे जे थोडंसं मराठी ऑडियन्सला फोकस करून बनवलेलं आहे. म्हणजे बेसिकली mi hi कोळीचा जन्मच झाला आहे की मराठी माणसासाठी.
क्या बात आहे. मी मराठी माणसांसाठी
6 इन्स्टंट मिक्सेस आहेत. प्रॉन्स मसाला आहे, क्रॅब मसाला आहे, भरली वांगी मिक्स आहे, फिश फ्राय मसाला आहे आणि चिकन मसाला आहे.
फिश फ्राय मसाला आहे, हे सगळे रेडी आहेत.
हां, राईट. आणि हे mihikoli.com म्हणून वेबसाईट आहे, त्यातून माणसं ऑर्डर करू शकतात.
हा, अच्छा, तिथूनही ऑर्डर करू शकतात.
हां, आणि पॅन इंडिया म्हणजे कुठेही ऑर्डर करू शकतात आणि त्यांना एक 5-6 दिवसात त्यांच्या घरी डिलिव्हर होईल.
अच्छा, अरे वा, हे मस्त आहे. 5-6 दिवसांमध्ये. आणि मला जर कुठे बाहेर जायचं असेल तर मी पण घेऊन जाऊ शकते, नाही का?
हो, नक्की. खूप जण आहेत, म्हणजे कस्टमरची जे रिक्वायरमेंट आहे, म्हणजे काही जण बाहेर जाताना घेऊन जातात किंवा त्यांच्या मुलांना वगैरे जे बाहेर राहतात त्यांना पाठवतात.
आता आपल्याला युरोपला जायचं आहे, युरोप ट्रिपला, मग आता आपण असं घरचं थोडंसं
Right.
हो, नक्की घेऊन जाऊ शकतो.
मिस करू नाही का? मग घेऊन जायचं सगळं बॅगेमध्ये पॅक करू आणि मग तिथे बस मस्त जेवण बनवायचं बनवायचं आणि खाऊन घ्यायचं मस्त.
बरोबर. हा, म्हणजे हे बेसिकली इन्स्टंट मिक्सेस आहेत. म्हणजे आता उदाहरण समजा चिकन मसाला बनवायचा आहे तर मॅगी ज्याला बनवायचा तो चिकन मसाला बनवू शकतो.
हा, आरामात बनवू शकतो.
म्हणजे त्याला फक्त प्रोटीन आणि पाणीच टाकायचं. हा, म्हणजे हा मसाला पाण्यात टाकून त्यात फक्त चिकन
अच्छा,
खूप करायचं.
आणि पाणी टाकायचं आणि चव वेगळं आहे.
म्हणजे मी हाय कोळी हे प्रत्येकाच्या घरात घरात मला पोहोचवायचं आहे, हेच माझं ध्येय आहे आता बस.
राईट, येस. नाही, एक बेसिक जेवण होतं ना, ते प्रिझर्व करायचं आहे, ते ध्येय आहे.
हे जिताडा फिश आहे, याला आता तवा फ्राय करायचं, कटिंग करून तवा फ्राय करायचं. नंतर हळदी नमक लावून फिश मॅरिनेट करायचं आहे. नंतर फिश फ्राय मसाला आमचा आहे, त्याच्यामध्ये फ्राय करायचं. हा जिताडा फिश रेडी झाला आहे. हा खेकडा मसाला आहे आणि तो प्रॉन मसाला. आता आपण हे सगळं मॅरिनेट करतोय. हे तंदुरी मसाला आहे पूर्ण. हे तंदुरी पापड.
कसं आहे जेवण? आवडलं?
हो, नक्की.
काय आवडलं स्पेशली?
सुरमई आणि मी नॉन जे चिकन सुकासाठी मी इथे येतो.
अच्छा, चिकन सुक्यासाठी आणि तुम्ही सुरमईसाठी.
मस्त होतं, खूपच छान होतं. खेकडा आणि प्रॉन्स एक नंबर.
खेकडे दिसतात मला, फडशा पडलाय खेकड्याचा.
हो, <laughs> खूपच. आणि हिने फर्स्ट टाइम खाल्लाय, पण तुम्ही विचारू शकता.
हा, फर्स्ट टाइम खाऊन पण आवडलं.
खूपच छान होतं.
अरे वा, व्हेरी नाईस. 14th anniversary special, एका स्टार्टरवर दुसरा स्टार्टर फ्री, 21 मार्च ते 31 मार्च पर्यंत. माझे इकडचे फेवरेट आहेत प्रॉन शॉट. चलो टेस्ट करते हैं. छान स्पायसी आहेत, छान कुरकुरीत पण आहेत आणि ऑफकोर्स कोळंबी म्हणजे माझी फेवरेटच आहे. पण भारी लागते. हा आहे जिताडा फ्राय. लास्ट टाइम तुम्हाला जसं की आठवत असेल, मी इथे आले होते आणि मी खाल्ली होती सुरमई, बेबी surmai fry. अशाच प्रकारे अगदी मसाला फ्राय होती. सो आता मी टेस्ट करते जिताडा फ्राय कसा लागतो ते. हे बघा, अख्खाच्या अख्खा हा पीस आहे बरं का, आणि हा पण स्टार्टरमध्येच आहे बरं का. फुल मसाला फ्राय केलेला आहे बरं का हा.
बघा मासा पहा, आ हा हा हा, मासा बघा, अय होय, क्या बात आहे. आ हा हा. आणि काय आपल्याला प्लस पॉइंट काय आहे, एका स्टार्टरवरती दुसरं स्टार्टर अगदी फ्री आहे. ही चव मी मिस करत होती. जिताडा तर खाऊन झालेला आहे, आता मला वळायचं आहे तंदूर पापलेटकडे. बघा किती छान, आ हा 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 हा, प्रेझेंटेशन पण किती छान आहे, क्या बात आहे. हे बाजूला नाही करावं असं वाटतं, कारण किती इतकं छान दिसतंय ना, पण काय खाण्यासाठी मला हे बाजूला थोडंसं करावंच लागणार आहे. त्याच्याशिवाय मला चव कशी करणार हो, आणि तुम्हाला कसं सांगणार मी. आ हा, होय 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 होय, असे मसाले सगळे ना आतमध्ये पर्यंत मुरलेत. मसाले सगळे असे आतमध्ये पर्यंत असे छान मुरलेत. आंबट तिखट चव आहे, स्मोकी फ्लेवर आहे, छान तंदूर पापलेट. तुम्ही आला तर तंदूर पापलेट आणि मसाला जिताडा नक्की घ्या. म्हणजे लास्ट टाइम मी तुम्हाला सांगितलं सुरमई घ्या, आता मी तुम्हाला सांगते जिताडा घ्या. असं म्हणजे जेव्हा जेव्हा मी तुम्हाला जे जे टेस्ट करीन ना ते तुम्ही पुढच्या वेळेस मागवायचा, म्हणजे मी तुम्हाला सांगेन कशी आहे चव ती. असं बोंबील वाट बघतोय माझी, एक बोंबील घेते मी छानसा, मस्त छान रवा फ्राय केलेले आहे बोंबील बरं का. होय होय, असा अख्खाच उचलायचा. आणि मासे चांगले आहेत बरं का, उत्कृष्ट दर्जाचे मासे आहेत, छान कुरकुरीत. हा एकच काटा असतो बोंबलाचा, तसं काढून टाकायचा. कोणाला कोणाला बोंबील आवडत नाहीत, म्हणजे खूप ते सॉफ्ट असतात ना म्हणून. पण ऍक्च्युली हे पण ना बनवणाऱ्यावरती असतं, ते कसे बनवले गेले आहेत त्याच्यावरती त्याची चव असते. सो हे तर तुम्हाला 100% आवडणार. एकदा टेस्ट तर करा, एकदा खाऊन तर बघा, मग सांगा मला. आज तर बाबा मी स्टार्टरवरती जोर मारणार आहे. काय आलंय ना तुम्हाला कारण कळालंय ना का ते? कारण काय आहे, एका स्टार्टरवरती दुसरं स्टार्टर फ्री. चिकन बाव आहेत आणि तंदुरी चिकन आहे. आणि हॅलो, एवढं सगळं मी एकटी नाही संपवणार आहे बरं का, माझ्यासोबत टीम पण आहे. सो आता मी थोडीशी चव करते. आता हे मी संपवणार आहे, हे मला संपवायचं आहे, बाकी सगळं संपवण्यासाठी मी टीमला बसवणार आहे माझ्यासोबत. असं खरं तर ना मी तंदुरी खाणार नव्हते, पण ते इतके छान टेम्पटिंग दिसत आहे, त्याचे मसाले इतके छान असे मस्त चमकत आहेत ना, का असं वाटतं की यार टेस्ट केलं पाहिजे. आणि तो जो सुगंध आहे ना तंदूरचा, आहा हा हा हा, जाम भारी येतोय. बघा पदार्थ अगोदर मी तरी आधी नाकाने खाते, मग डोळ्यांनी खाते आणि त्याच्यानंतर मग <laughs> वा, ह्याच्यामध्ये पण आतमध्ये पर्यंत मसाले छान मुरले ना.
मेन कोर्स तर झालाच पाहिजे की नाही? हा, सो मी मागवलेली आहे चिकन वडे थाळी आणि प्रॉन्स थाळी. तर याच्यामध्ये काय काय आहे? सुका चिकन आहे, चिकन ग्रेव्ही आहे, एक्स्ट्रा ग्रेव्ही दिलेली आहे, सोलकढी, अंड उकडलेला आणि वडे कसे छान टम्म असे फुगलेत बघा, आणि कांदा चटणी. आणि हे आहे प्रॉन्स थाळी. प्रॉन्स थाळीमध्ये आहे सुकट, सोलकढी, प्रॉन्स करी, प्रॉन्स फ्राय, भाकरी तांदळाची चटणी, कांदा लिंबू, टोमॅटो, काकडी सगळंच टाकलं त्याच्यामध्ये असं. ठीक आहे. सो ऑफकोर्स माझं फेवरेट तर वडे आहेत, तर मी वडेच टेस्ट करणार आहे. टेस्ट नाही करणार, वडे खाणार आहे. टेस्ट काय करणार, थोडंसं टेस्ट करून थोडी मला बाजूला ठेवायचंय, संपवायची ती थाळी मला आज. तसं माझं ऑलरेडी आज स्टार्टर खाऊन पोट भरलेलं आहे, थोडंसं बाकी थोडीशी जागा. वा, आणि नुसते हे वडे पण खायला खूप आवडतात. हा, नुसते टेस्टी लागतात हे वडे. हा, मी कधी कधी घरी असले ना ठाण्याला की पार्सल पण मागवते मी हायकोळीमधून, मस्त माझं कामच होऊन जातं. घरी आई वगैरे आल्या की मस्त मागवते, माझं काम होऊन जातं, घरी बनवायचं टेन्शन नाही. म्हणजे उशीर वगैरे झाला की मग कसं बरं पडतं ना मला. मँगो मस्तानी आणि आमरस, आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. 15 मार्च पासून तुम्हाला इथे आमरस पण मिळणार आहे, मँगो मस्तानी पण मिळणार आहे, मँगोची आईस्क्रीम पण मिळणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे का, कॉम्प्लिमेंटरी तुम्हाला ही छान अशी कैरी पण मिळणार आहे. आंबट तिखट गोड. किती जणांच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे ही छान मला कैरी खाताना पाहून. आता तुम्ही मला रंजिता काय बोलणार का खातच होणार? येस, आता मी बोलू नाही शकत कारण की माझ्यासमोर मँगो आहे आणि एवढे छान छान मासे खाऊन तर मी ऑलरेडी माझं असं मन तृप्त झालेलं आहे आणि आता अजून जास्त तृप्त होत आहे आणि हे खाल्ल्यानंतर मला खूप छान झोपही लागणार आहे. सो 15 मार्च पासून मँगोचा सीझन सुरू होतोय इथे, ते तुम्हाला यायचंच आहे आणि त्याचा आनंद घ्यायचाच आहे. आणि ऑफकोर्स 21 मार्च पासून ते 31 मार्च पर्यंत एका स्टार्टरवरती दुसरा स्टार्टर फ्री, एका स्टार्टरवरती दुसरा स्टार्टर फ्री म्हटलंय बरं का. मँगो आमरसच्या सोबत मी लस्सी नाही बोलले हे लक्षात ठेवा. चला मी आता जरा छान आमरस संपवते.
मग पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओ सोबत. Till then bye. खात राहा स्वस्त आणि मस्त राहा.